तुम्ही गरोदर आहात आणि डॉक्टरांनी सांगितलं की तुमची pregnancy high-risk आहे. त्या क्षणी तुमच्या मनात हजारो प्रश्न येतात. मी कुठे चूक केली का? माझ्या बाळाला धोका आहे का? आता पुढे काय करायचं? पण काळजी करू नका. मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे की नॉर्मल pregnancy आणि high risk pregnancy काय फरक आहे, high risk pregnancy असल्यास कोणती विशेष काळजी घ्यायला हवी. कारण तुमचं आणि तुमच्या बाळाचं आरोग्य सुरक्षित ठेवणं हाच आमचा मिशन आहे. आई होणं म्हणजे आनंदाचा प्रवास. मी doctor Venay, gynaecologist, digital healthpreneur and a pregnancy coach. प्रेग्नन्सीच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्यासोबत vritti i health या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रेग्नन्सीचे छोटे प्रश्न, मोठी उत्तरे. चला तर मग सुरुवात करूया. नॉर्मल pregnancy म्हणजे काय? ही अशी प्रेग्नन्सी असते जिथे आई आणि बाळ पूर्णपणे निरोगी असतात, कोणताही गंभीर वैद्यकीय धोका नसतो. डॉक्टर नियमित तपासणी करतात, पण कोणत्याही विशेष उपचार लागत नाही. यावेळी काय काळजी घ्यायची? तर नियमित अँटीनेटल चेकअप्स, दर महिन्याला डॉक्टरांकडे भेट द्या. संतुलित आहार घ्या. प्रोटीन, आयर्न, फोलिक ॲसिड या तत्वांनी भरपूर असलेले आहार घ्या. व्यायाम करा. योगा, चालणे, मेडिटेशन आणि ब्रिदिंग एक्सरसाइजेस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस टाळा. मेडिटेशन आणि सकारात्मक विचार ठेवा. High risk pregnancy म्हणजे काय? ही प्रेग्नन्सी अशी असते की जिथे आईला किंवा बाळाला काही धोके संभवतात, त्यामुळे अधिक काळजी घेणे गरजेचे असते. High risk pregnancy होण्याची कारणे म्हणजे आईला आधीपासून काही आजार असणे, जसे की diabetes, high blood pressure, thyroid, asthma इत्यादी. आधीच्या प्रेग्नन्सीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असणे, जसे पहिल्याच्या प्रेग्नन्सीमध्ये अबॉर्शन, प्रीटर्म डिलिव्हरी किंवा सिझरियन डिलिव्हरी असणे. बाळाच्या वाढीशी संबंधित काही समस्या असणे, जसे की I U G R म्हणजे इंट्रायुटराईन ग्रोथ रिस्ट्रिक्शन्स. आईचं वय अत्यंत कमी किंवा अत्यंत जास्त असणे, अठरा वर्षाखालील किंवा पस्तीस वर्षापेक्षा जास्त वय असणे, जुळी बाळं, ट्विन्स किंवा ट्रिपलेट्स असल्यास अधिक धोका असतो. आईचं ब्लड ग्रुप जर ओ निगेटिव्ह असेल तरी काही प्रमाणात धोका असतो. जर तुमची Pregnancy High-Risk असेल तर घाबरू नका, पण काही महत्त्वाच्या गोष्टींची नक्कीच काळजी घ्यायला लागेल. हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये नेमकी काय काळजी घ्यावी? तर डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित तपासण्या करून घ्या. अल्ट्रासाऊंड, ब्लड टेस्ट, शुगर आणि बीपी मॉनिटरिंग योग्य वेळेत झालेलं पाहिजे. आहारात योग्य प्रमाणात न्यूट्रिशियस पदार्थ घ्या. Iron, calcium, folic acid, protein supplements हे सर्व डॉक्टरांनी दिलेले प्रिस्क्रिप्शन चालू ठेवा. वजन नियंत्रणात ठेवा. आवश्यकतेपेक्षा जास्त किंवा कमी वजन होऊ देऊ नका. स्ट्रेस टाळा आणि पुरेशी झोप घ्या. डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य व्यायाम करा. योगा, प्रीनेटल एक्सरसाइजेस किंवा सगळ्यात चांगलं म्हणजे वॉकिंग. जर आवश्यक असेल तर विश्रांती घ्या आणि बेडरेस्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही योग्य काळजी घेतली तर कितीही high risk pregnancy असेल तरी बाळ पूर्णपणे निरोगी जन्माला येऊ शकतं, हे कॉन्फिडन्स ठेवा. आजचा विषय आवडला असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. तुमच्या मनात प्रेग्नन्सीबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ बनवू. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही बोलणार आहोत नॉर्मल डिलिव्हरीसाठी सर्वोत्तम तयारी कशी करावी किंवा प्रेग्नन्सीमध्ये कोणते अन्न खाल्ले पाहिजे, कोणते टाळावे, यासारखे टॉपिक्स. शेअर करा आई होणाऱ्या प्रत्येकासाठी, कारण योग्य माहिती हाच सुरक्षित मातृत्वाचा पाया आहे. पुन्हा भेटूया vritti i health.